आहे संजय कुटे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात मातोश्रीमधील कारनामे उघड करणार माजी मंत्री संजय कुटे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. बाळासाहेबांच्या खोलीत काय चालायचं सगळं सांगणार संजय कुटे यांच्या या वक्तव्याने शिउबाठाची डोकेदुखी वाढली आहे. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांनी बुलढाणा लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरला. त्यानंतर झालेल्या जाहीर सभेमध्ये माजी मंत्री आमदार संजय कुटे यांनी हे खळबळजनक विधान केलंय.
चांगला अनुभव माझा सुद्धा आहे की त्या पवित्र खोलीमध्ये बसून माननीय उद्धव साहेबांनी काय काय धंदे केले ते मला माहिती आहेत, कारण मी त्याचा साक्षीदार आहे. बाळासाहेबांचं एकीकडे नाव घ्यायचं आणि त्या खोलीमध्ये जे आहे पवित्र मंदिर बनायचं, त्या मंदिरात बोललेलं मी खरं बोलतो आहे भासवायचं, आणि त्याच मंदिरामध्ये तुम्ही काय काय कारनामे केले त्यातला एक कारनामा माझ्यासोबत झाला, आज मी बोलणार नाही. वेळ पडल्यास तोही कारनामा समोर आल्याशिवाय राहणार नाही.